श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या gurumauli चॅनलवरती स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. वेलेची साथ देण्यापेक्षा सत्याची साथ द्या, वेल तुमची आपोआपच साथ देईल. आयुष्य आनंदी ठेवायचं असेल तर स्वार्थ आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग करावा लागतो. स्वार्थ सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर नाते टिकवण्यासाठी फायदा होतो. दुसऱ्याचे मन दुखावून मिळालेले सुख कधीच आयुष्यभर टिकत नाही. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की मी तुम्हाला इतके देणार की तुमच्याकडे मागायला काहीही उरणार नाही. तुमचे स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय, माझे स्वामी शक्तीवर, स्वामी योजनेवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. रुद्राक्ष असो किंवा माणूस, खूप अवघड आहे एकमुखी भेटणं. कठीण परिस्थिती आल्यावर जगायचे कसे हे शिकवणारा एकच शब्द म्हणजे श्री स्वामी समर्थ. न मागता वाट्याला आलेल्या चांगल्या माणसांचे महत्त्व त्यांनी पाठ फिरवल्याशिवाय दिसत नाही. स्वामी म्हणतात, सगळं मिळतं, परंतु वेळ आणि माणूस पुन्हा मिळत नाही. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की माणसाला आनंद घेता येतो आणि देताही येतो. सुख सगळ्यांचं बोलकं असतं, पण दुःख मात्र बरेच जणांचं बोलकं असतं. शब्दामध्ये धार नाही तर आधार असला पाहिजे. धारेचे शब्द मन कापतात आणि आधाराचे शब्द मन जिंकतात. माझ्या बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या वचनाचे सदैव पालन करत जा. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर संकटाशी मैत्री आणि भीतीला सामोरे जायला शिक. जीवनाचे एकच तत्व आहे, जो तुम्हाला भीती दाखवतो त्यांच्यासमोर ठामपणे उभे राहायला शिका. बाळा, शांत रहा. आता कोणी काय बोलायचं हे आपल्या हातात नाही, पण त्याच्या बोलण्याचा आपण कसा आणि किती स्वतःवर परिणाम करून घ्यायचा हे आपणच आपलं ठरवायचं असतं. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो मनातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो.
संकटसमयी तोच धावून येतो. श्री स्वामी रूपेत तोच मदतीला येतो. स्वामी म्हणतात, प्रेमाने जोडलेली चार माणसे पण त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द हे वैभव ज्याच्याजवळ आहे तोच खरा या जगात श्रीमंत आहे. कोणी तुला कितीही दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, त्रास देऊ दे, शेवटी त्याची गाठ माझ्याशी आहे. तुमचे सर्व नशीब बदलून जाईल. माझ्या सेवेने तुमचे सगळं आयुष्य बदलून जाईल. हातातलं गेलं तरी नशिबातलं कुणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचे कधी संपत नाही. सायन्स कितीही पुढे गेले तरी आपल्याला दिलेले काळजावरचे घाव कोणत्याही एक्सरेमध्ये कधीही दिसत नाही. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करा आणि बरोबर असेल तर तुमची सहमती दर्शवा. माझ्या बाळा, निर्भय हो. स्वामी म्हणतात, हेही दिवस संपतील. तुझे माझ्यावर विश्वास ठेव. तू एकटा नाहीस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. माझ्या नामस्मरणाने संकट यायचे थांबणार नाही, कारण संकट हा जीवनाचा एक भाग आहे. पण माझे नामस्मरण तुझ्या संकटाचे ओझे इतके हलके करेन की ते तुला फुलाप्रमाणे भासतील. नेहमी तुमच्या मनाला सांगत चला, हे मना, कितीही संकटे आली तरी खचू नकोस, विश्वास ठेव. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी सुद्धा होऊ शकतो, कारण अनंत कोटी ब्रह्मांडाचे स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि ह्या शक्तीसाठी सर्व काही शक्य आहे. जीवनात एकच करा, स्वतःचे नाव कमवण्यासाठी दुसऱ्याचे नाव कधीही खराब करू नका. देवाने दिलंय त्यातलं थोडं इतरांनाही देऊन पाहावं. देव होता आलं नाही तरी चालेल, माणूस होऊन नक्कीच पाहावं. मित्रांनो, सर्वात मोठी स्वामीसेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. म्हणून हा संदेश शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरवलेले मन जागृत होण्यास मदत होते आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच हा संदेश शेअर करा आणि स्वामींना शेवटची प्रार्थना करा, स्वामी मी मागत राहीन आणि तुम्ही देत राहा, पण शेवटचं एक वचन द्या, तुम्ही कधीही सोडणार नाही या बालकाची साथ आणि कधीच नाही काढणार माझ्या डोक्यावरचा हात. स्वामी राया, शेवटचं मला वचन द्या, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.